नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय सोयाबीन भुर्जी. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे आपल्याला सोयाबीन भिजत घालायचं. तर इथे मी सोयाबीन घेतले. तर पाण्यामध्ये आपण 10 मिनटं आता भिजत ठेवू सोयाबीन, किंवा तुम्ही कोमट पाण्यात भिजत घातलं तरी पटकन भिजतं. तिथे मी थंड पाण्यामध्येच भिजत घालते, कोमट पाण्यामध्ये पटकन भिजतं. तर आता हे 10 मिनटं आपण भिजत ठेवू. ते तोपर्यंत इथं मी चटणीसाठी लागणार आपण इथं 2 कांदे घेतले आणि 1 टोमॅटो घ्यायचे. आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचे. तर भुर्जी बनवते एकदम कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा. तुम्ही चॉपरमध्ये बारीक कट केला तरी चालेल. इथं मी कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर सर्व असं बारीक कट करून घेतले. तर तोपर्यंत आपलं इथे सोयाबीन पण छान भिजले. तर आपण आता हे याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला दळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी काढायचं याच्यामधलं, छान असं पिळून घ्यायचं आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचं थोडंसं जाडसर असं दळून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने बारीक कट करून घेतलं तरी चालेल. ते इथे मी मिक्सरमध्येच बारीक दळून घेते. बारीक म्हणजे थोडंसं असं भुर्जीप्रमाणे आपल्याला थोडंसं जाडसर असं दळायचं आहे. आपल्याला दळून घ्यायचं आहे, पण एकदम असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर मिक्सर चालू बंद या पद्धतीने आपण इथे दळून घ्यायचं आहे. तिथं चाकूनी कापलं तरी पण छान होतं असंच. तर आता आपण भुर्जी बनवायला घेऊ. गॅसवर कढई तापायला ठेवले, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच तेल टाकायचे आणि त्याच्यामध्ये जिरे घालू आपण. सर्वात आधी जिरे छान फुलून द्यायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये जो कांदा आपण कट करून घेतला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा. कांदा छान लालसर होईपर्यंत आता परतून घेऊ आपण. मीडियम गॅसवरती परतवायचा आहे कांदा, म्हणजे जळणार नाही जास्त, जास्त कमी पण नाही आणि फुल गॅसवर पण नाही करायचं आपल्याला, मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान असा लालसर झाला आहे, त्याच्यामध्ये लगेच आपण टोमॅटो ॲड करू. टोमॅटो पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं.
तर टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण इथे मीठ ॲड करू. तर जेवढं आपण भाजीला मीठ ॲड करणार होतो त्याप्रमाणे मीठ इथंच ॲड करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्याने लवकर कांदा आणि टोमॅटो शिजतो पटकन आणि एकदम सॉफ्ट होतो. आता हे दोन्ही पण आपल्याला कमी गॅसवर छान असं शिजवून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे मेल्ट झाले पाहिजे. छान टोमॅटो आणि कांदा इथे छान परतला आहे. हे पहा, एकदम असं मस्तपणे झाला एकदम. टोमॅटो पण छान याच्यामध्ये शिजलं आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. मसाले म्हणजे जास्त नाही आपल्याला ॲड करायचे भुर्जीसाठी. तर इथे मी हिंग टाकते, थोडंसं लाल तिखट ॲड करायचे याच्यामध्ये. हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची दळून टाकली तरी चालेल. याच्यामध्ये थोडीशी हळद, त्याच्यानंतर इथे धना पावडर ॲड करते. आता हे एकत्र मिक्स करून घे. एकत्र मिक्स झाल्याच्यानंतर छान असं थोडंसं 1-2 सेकंद परतून घ्यायचा आहे मसाला. म्हणजे त्याच्यानंतर आपण जे दळून घेतलं होतं सोयाबीन त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि ते सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. छान सोयाबीन भुर्जी होते एकदम साध्या सोप्या पद्धतीने. जास्त काहीच ॲड नाही करायचं याच्यामध्ये आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यात अद्रक लसूणची पेस्ट ॲड करू शकता, मी नाही केली इथे. तर मीठ आपण कांदा परतत होतो तेव्हाच टाकले, कांदा आणि टोमॅटो, त्याच्यामध्ये मीठ ॲड नाही करायचं. आता हे छान असं एकजीव करायचं आहे आपल्याला पूर्णपणे. सर्वात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू, म्हणजे छान फ्लेवर येईल. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. आता झाकण ठेवून आपण 5 मिनटं आपण शिजवून घेऊ. आता पाणी ॲड नाही करायचं याच्यामध्ये अजिबात, याच्यामध्येच आपण छान असं फ्राय करून घेऊ. तर पाणी नच वापरता भुर्जी बनवायची. 5 मिनटं झाले तर इथं आपली भुर्जी बनवून तयार झाली. छान अशी आपली भुर्जी झाली, पाहू शकता. वाटलं असं तुम्ही थोडंसं पाण्याचं म्हणजे असं शिपका मारून तुम्ही भुर्जी परतून घेऊ शकता. हे बघा, छान अशी भुर्जी तयार झाली. या पद्धतीने करा, खूप छान लागते आणि टेस्टी पण खूप लागते. तर इथे आपली भुर्जी बनवून तयार झाली. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.